काय चाललंय उरुण ईश्वरपूर शहरात पहिल्यांदाच भानामतीचे प्रकार सीसीटीव्हीमध्ये, विरोधी उमेदवाराचा सहभाग का? प्रतिनिधी हारून नालबंद. शुक्रवारी रात्री ईश्वरपूर शहरात सावकार मशिदीजवळ प्रभाग क्रमांक तेराचे महायुतीचे उमेदवारांच्या बंगल्यासमोर अज्ञात व्यक्तीने काळी बाहुली व करणीचे साहित्य टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक तेराचे माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांना माहिती दिली. ते सर्वप्रथम दर्शनी उमेदवारांच्या पुतण्याने पहिल्याचे सांगितले. सदर घटना सर्वधर्म संभावना असलेल्या ईश्वरपूर शहरात प्रथमच घडली असून शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. सदर घटनेची माहिती मिळताच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते संजय बनसोडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून ही घटना कृती कायद्यानुसार गुन्हा ठरू शकते असे सांगितले. घटनेची माहिती मिळताच माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांनी तात्काळ पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस पथकाने घटनास्थळीचे साहित्य जप्त केले. या प्रकारानंतर नागरिकांमध्ये वेगवेगळी चर्चा रंगली. सांगली महानगर वार्ता, सांगली ईश्वरपूर प्रतिनिधी हरुण नालबंद. जाहिरातीसाठी संपर्क चौऱ्याहत्तर नव्याण्णव शहात्तर शहाण्णव बारा.
नमस्ते. काल रात्री पावणे नऊच्या सुमारास आमच्या घरासमोर घराच्या दारात पायरीवर एका अज्ञात व्यक्तीने करणीचा प्रकार केला.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही ते सगळं साहित्य पोलिसांच्या समोर पोलिसांनी बोलवून त्याचा पंचनामा करून पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. आणि एवढा घाणेरडा प्रकार करणे हे योग्य नाही. ज्या कोणी व्यक्तीने हे प्रकार केला आहे त्याला मी सांगू इच्छितो, असल्या प्रकारानं आमचं काय वाईट होणार नाही. आणि कुणाच्या करणीनं, कुणाच्या चेटकनं, कुणाच्या तोटक्यानं जर वाईट होत असतं तर एवढं मोठं बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आपल्याला लोकशाही दिली, त्या लोकशाहीत इलेक्शनचं काय राहिलं नसतं. इलेक्शनच्या काळात हे येणं होणं योग्य नव्हतं. त्यामुळं मला काय त्यांना फरक पडणार नाही, पण समाजात गैरसमज पसरवला जातो आहे. असं करून चिडीनं रडीनं इलेक्शन कोण जिंकत नसतं. तर मला सांगायचं आहे की असले प्रकार परत घडू नये. जय हिंद.